श्रीराम समर्थ गुरुजी. मी गौरी सुनील महाजनी, बॅच नंबर सोळाची विद्यार्थिनी. मी चुलिका भवनाबद्दल माहिती सांगणार आहे. हा प्लॉट दक्षिण उत्तर चंद्रनाडीमध्ये येतो, सौर झोनमध्ये येतो. सर्व दिशांनी कंपाऊंड आहे. उत्तर दिशेला त्यांच्या बोर आहे. घरात सकारात्मक ऊर्जा सौर ऊर्जेमध्ये असल्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. पण सगळ्या बाजूनी झाडं आहेत. घरात कुठल्याच दिशेने सूर्याचं हे जास्ती जात नाही, किरण जास्ती जात नाही आहेत. ह्या घरातले सगळे लोक हे ज्ञानाशी रिलेटेड आहेत. त्यांना तीन मुलं आहेत. स्वतः ते सुद्धा ज्यांचं घर आहे ते सुद्धा सरकारी नोकरीमध्येच होते, संरक्षण खात्यामध्ये होते. एक मुलगा पोलीसमध्ये आहे, दुसरा वकील आहे आणि तिसरा रायफल ऑलिम्पिकसाठी तयारी करतो आहे तो पण. त्यांनी ऑन ड्युटी ज्यांचं घर होतं त्यांनी हे घर बांधल्यानंतर, चुलिका वास्तू बांधल्यानंतर तीन वर्षानंतर ऑन ड्युटीच एक्सपायर झालेले आहेत. त्यांची एक मुलगी गेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे कोर्ट कचेरीसुद्धा चालू आहेत. त्या स्वतः मॅडम अंगणवाडी सेविका आहेत, पण त्यांच्याकडे नेहमी काही ना काहीतरी आजारपण आहे, कशाच तरी रिॲक्शन आहे किंवा काही ना काहीतरी चालूच आहे. त्या एकट्याच राहतात. त्यांची तिन्ही मुलं बाहेरगावी राहतात. चारी बाजूनी त्यांचं बाकीच्या चारी बाजूनी ओपनच प्लॉट आहेत, मध्ये रस्ता आहे आणि त्यांच्यासमोर जे काही घरं आहेत ती पण चुलिका, उत्तर चुलिका वास्तूमध्ये आहे. धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.